मित्रांनो नमस्कार, आज आहे 29 मार्च आणि संध्याकाळचे 6 वाजत आहेत. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून राज्यातील वातावरणामध्ये बदल आपल्याला बघायला मिळत आहे. कुठे जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस तर कोणकोणत्या भागामध्ये या ठिकाणी आपल्याला जोरदार वादळी वाऱ्यासोबत विजांच्या कडकडाटासोबत पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यानचा जर अंदाज बघितला तर राज्यातील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. तर मित्रांनो, ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल होऊन जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झालेली आहे आणि सोबतच अरबी समुद्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे या भागामधून देखील जोरदार वारे पश्चिम किनारपट्टीपासून आतमध्ये शिरताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि या दोन वाऱ्यांमुळे दक्षिण भारताच्या दरम्यान कमी दाब क्षेत्राचा पट्टा या ठिकाणी उत्तर ते दक्षिण याप्रमाणे निर्माण झालेला आहे आणि याचमुळे राज्यातील वातावरणामध्ये सुद्धा गेल्या 2-3 दिवसापासून आपल्याला बदल बघायला मिळत आहे. कुठे जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस तर कोणकोणत्या भागामध्ये विजांच्या कडकडाटासोबत जोरदार वादळी वारे आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील जोरदार वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासोबत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी जर बघितलं तर विदर्भातील बऱ्याचशा भागात आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान वाऱ्यासह पावसाची शक्यता असू शकते. यामध्ये नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच कोंढाली आहे, वर्धा, उमरेड, ताडोबा, त्यानंतर भंडारा, घोटी, संसार आणि वरुड या भागात देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता राहणार आहे. काही प्रदेशामध्ये विजांच्या कडकडाटासोबत वारे आपल्याला बघायला मिळतील तर काही प्रदेशामध्ये वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरीसुद्धा या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो, गोंदिया आहे, वारशिवनी, परसवाडा या भागामध्ये वाऱ्यासह आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील. त्यानंतर दक्षिणेकडे गडचिरोली, चंद्रपूर, ताडोबा, पांढरकवडा या भागामध्ये वाऱ्याची शक्यता आहे, परंतु पावसाची शक्यता या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर यवतमाळ आहे, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड, हिंगोली, वाशिम हा जेवढा पण परिसर असणार आहे आणि याच्याच सोबत कारंजा या भागामध्ये वाऱ्यासह आपल्याला हलक्या पावसाच्या सरी तर काही प्रदेशामध्ये विजांच्या कडकडाटासोबत जोरदार वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे आणि एक दोन ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सर्वत्र पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत जोरदार वादळी वारे आपल्याला बघायला मिळू शकतात.
त्यानंतर अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, त्यानंतर अकोट आहे, अचलपूर, अमरावती या भागात देखील हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. सोबतच वादळी वारे आणि विजांचा कडकडाट या प्रदेशामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागात जर बघितलं तर या ठिकाणी अहमदपूर आहे, लातूर आहे, उदगीर आहे, सोबतच बसव कल्याण, पेठ, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर, बार्शी, कैज, बीड, माजलगाव या भागामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. सोबतच विजांचा कडकडाट आणि वादळी वारे या भागामध्ये सक्रिय राहण्याची जास्त करून शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पंढरपूर आहे, जत आहे, वैजापूर, इंदी या भागात देखील वारे वाहण्याची शक्यता आहे. सोबतच विजांच्या कडकडाटासोबत हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळतील. त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या दरम्यान जर बघितलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर म्हणजेच कन्नड आहे, वैजापूर आहे, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड या भागामध्ये जोरदार वादळी वारे सोबतच विजांचा कडकडाट, तर काही प्रदेशामध्ये विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासोबत हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो मालेगाव आहे, पाचोरा, जळगाव, धुळे आहे, साक्री, मनमाड, त्यानंतर नंदुरबारचा दक्षिणेकडचा भाग या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता जोरदार वादळी वाऱ्यासोबत आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वत्र पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी म्हणजेच विखुरलेल्या स्वरूपात या प्रदेशामध्ये विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासोबत हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो नाशिक आहे, इगतपुरी आहे, वाडा आहे, सोबतच दक्षिणेकडे जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, गोरेगाव या दरम्यान देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता राहील. तर काही प्रदेशामध्ये जोरदार वादळी वारे आणि विजांचा कडकडाट देखील सक्रिय राहण्याची शक्यता नाशिक, इगतपुरी, वाडा, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, गोरेगाव या परिसराच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर अहमदनगर आहे, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या भागात देखील हलक्या पावसाचे संकेत वादळी वाऱ्यासोबत आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच चिपळूण आहे, सातारा, वडूज, कराड, कोडोली, सांगली, निपाणी, रायबाग, सावंतवाडी, बेलगाव, गोकाक, राजापूर, रत्नागिरीचा पूर्वेकडचा भाग म्हणजेच कोल्हापूर, चिपळूण या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासोबत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता या परिसराच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो एकंदरीत जर बघितलं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासोबत किंवा वादळी वारे सक्रिय राहण्याची शक्यता जास्त करून सर्वच परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे आणि काही भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरीसुद्धा बघायला मिळतील. तर हा होता दिनांक 29 मार्च रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.